नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
उमराणे येथे आज सकाळपासून बस स्टॅंडवर एकही बस थांबत नसल्याने विद्यार्थी व ग्रामस्थांनी रास्ता रोको केला. या रास्ता रोकोमुळे एस टी महामंडळ अधिकाऱ्यांची चांगलीच धांदल उडाली. अठरा ते वीस हजार लोकसंख्या असलेले उमराणे हे गाव परिसरातील आठ ते दहा खेड्यांचे दळणवळणाचे केंद्रबिंदू असून कांद्याची बाजारपेठ, व्यायामशाळा, महाविद्यालय, ग्रामीण रुग्णालय आदी असल्याने, शिवाय गाव राष्ट्रीय महामार्गावर असल्याने येथून उमराणेसह परिसरातील शालेय विद्यार्थी व ग्रामस्थांनी धुळे, मालेगाव, चांदवड, नाशिक या ठिकाणी दैनंदिन प्रवास करावा लागतो. परंतु बस थांबत नसल्याने त्यांचे मोठ्या प्रमाणात नाहक हाल होतात. याबाबत गेल्या अनेक वर्षांपासून परिवहन महामंडळाकडे लेखी निवेदन देण्यात आले आहे. तरीही अनेक आश्वासन देण्यात आले होते. या आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळे परिवहन महामंडळाकडून या निवेदनाची कुठलीच दखल घेतली जात नसल्याने शालेय विद्यार्थी व ग्रामस्थांच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. सकाळपासून एकही बस थांबत नसल्याने विद्यार्थी प्रवाशांच्या संतापाचा बांध फुटला. बस रिकामी असतानाही बस एकही थांबत नसल्याकारणास्तव तसेच बहुतांश चालकांच्या मनमानी कारभारामुळे परिवहन महामंडळाच्या गाड्या येथे थांबत नाहीत. शालेय विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. लोकप्रतिनिधी व परिवहन मंडळ कधी दखल घेईल असा प्रश्न शालेय विद्यार्थ्यांसह प्रवाशांना पडलाय.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.